पुराण मनुची पोथी माझ्या पुराण मनुची पोथी माझ्या राहती अशी प्रथा ती होती कर्मठ मनूच्या रूढीची पशुतुल्य अट घातली माणसाला जगण्याची मरण्याची निर्धार केला बाभिमाने मनुस्मृती जाळण्याची गाढण्याची उद्ध्वस्त करण्याची ललकारी दिली न्यायासाठी पहिली चौदार तळ्याच्या संगराची सनातन्यांची कर्मटांची जातीवाद्यांची वाद्यांची माती भडकली मनुवादी भट शेंडी चारी मुंड्या चित केल्या धरली शेंडी मनुच्या भांडवल शाहीची हे ज्वालामुखी सम भीम चेतला ज्वालामुखी सम भीम चेतला रणी उतरला न्यायासाठी हक्कासाठी निसर्ग निर्मित पाण्यासाठी लढा लड़ मानवतेला उंचविण्यासाठी उतरून तळ्यात चौदार केले चौदार तळ्याचे पाणी माणूस आम्ही माणसाप्रती हेच जगी सिद्ध करण्यासाठी लढला रणवीर लढला रणवीर असा रणवीर महाडभूमीवर जगत पहिली ही क्रांती माझ्या भीमान एकल्या राती जाळला पुराण मनुची पोथी माझ्या भीमान एकल्या राती